आपल्याकडं एक इंजिनियर मुलीचे आई वडील आणि भाऊ आलेला आहे. त्यांच्याबद्दल ते सविस्तर माहिती देतील आणि त्यांची अपेक्षा ते सांगतील. सांगा, बहिणीचं काय काय शिक्षण?
माझ्या बहिणीचं शिक्षण BTech computer science engineering झालेलं आहे आणि तिने जॉबही केला आहे, पण सध्या ती नाही करत.
सध्या नाही करत. बरं बरं. आणि स्थळ कसं पाहिजे, जावई कसं पाहिजे तुम्हाला?
आम्हाला तिच्या बरोबरीचं पाहिजे, इंजिनियर पाहिजे म्हणजे हां, कोणत्याही साईड इंजिनियर चालेल, कोणते पण साईडचा इंजिनियर पाहिजे.
इंजिनियर. हां हां.
शिक्षण तिच्याबरोबर पाहिजे बा, असं बरोबरीच.
मग जॉबला कुठं पाहिजे, कसं पाहिजे?
औरंगाबाद, औरंगाबाद शक्यतो आम्हाला औरंगाबादच पाहिजे.
औरंगाबादमध्ये.
असं आहे का?
हां.
आणि हाईट आम्हाला साधारणतः 5 फूट 5 इंचापर्यंत बघायचं आहे.
5 फूट 5 इंच.
5 इंच.
मुलीची हाईट कशी आहे?
तिची पाच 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 एक.
मुलीची हाईट 5 इंच फूट.
हां, 5 फूट मुलीची हाईट आहे
5 फूट.
हम्म, हम्म.
आणि तुम्हाला 5 फूट 5 इंच हाईटचा मुलगा असावा आणि तो औरंगाबादला जॉब
हां.
असावं.
करणारा असावा. बरं बरं. त्याच्याकडे गाडी, बंगला, जमीन जुमला काही पाहिजे?
नाही, काही नाही. आम्हाला फक्त असं आहे की स्वतःचं घर असावं त्याच्याकडे.
मुलगा चांगला पाहिजे. हां, मुलगा म्हणजे निर्व्यसनी पाहिजे बा,
बस.
हां हां.
व्यसन वगैरे नाही पाहिजे काही.
आणि शहरात स्वतःचं घर.
हां, असं.
बरं बरं. चालेल. ज्यांना तुमची ही माहिती योग्य वाटली, ते तुमच्याशी किंवा माझ्याशी संपर्क करतील. हां, माझा मोबाईल नंबर आहे 9403414087. आणि आपण ही जी माहिती आहे Parth Maratha Vadhuvar Suchak kendra या यूट्यूब चॅनलला पाठवणार आहे. मग या चॅनलद्वारे ज्यांनी तुमची प्रोफाईल योग्य वाटली ते संपर्क करतील आणि मग आपण त्यांचा आलेली प्रोफाईल तुम्हाला दाखवू आणि पुढं वाटचाल करू. हं?